नाशिक इथं होणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी महाराष्ट्र सज्ज झाला असून महोत्सवाच्या आयोजनात कुठलीही उणीव राहणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय मंत्री आणि सचिवांसोबत झालेल्या आढावा बैठकीत सांगितलं. राष्ट्रीय युवा दिनानिमित्त होणाऱ्या या महोत्सवाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संवाद साधला. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी महोत्सवाच्या तयारीची माहिती त्यांना दिली. महोत्सवाच्या तयारीसाठी समन्वय मंत्री, अधिकारी नियुक्त करण्यात आले असून नाशिक इथं त्याची जय्यत तयारी सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी नाशिकची निवड झाल्यानं महाराष्ट्राला मोठी संधी मिळाली आहे. त्यामुळे त्याच्या आयोजनात कुठलीही कसर राहणार नाही. महोत्सवाच्या माध्यमातून देशभरातील युवा वर्गाला महाराष्ट्राची संस्कृती, लोककला याविषयीची नव्यानं ओळख करून देण्याचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सोहळ्यासाठी सुमारे लाखभर युवक युवती उपस्थित राहण्याचा अंदाज असून त्या दृष्टीनं नियोजन करण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली. आयोजनासाठी तयार करण्यात आलेल्या विविध समित्यांच्या माध्यमातून समन्वय साधण्यात येत आहे. विविध माध्यमांद्वारे महोत्सवाची प्रचार प्रसिद्धी करण्यात येत आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं.